नमस्कार मित्रांनो, MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी MH नोकरी संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन नोकरीसंबंधी तुम्हाला मिळण्यास मदत होईल. मित्रांनो, आज आपण नोकरीसंबंधी शिक्षक भरतीसंबंधी एक महत्त्वाची जाहिरात पाहणार आहोत. अनेक पोस्ट आहेत या संस्थेमध्ये. चला तर मित्रांनो, सुरू करूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, ही जाहिरात आहे अल्पसंख्याक हिंदी दर्जाप्राप्त गोंदिया शिक्षण संस्था गोंदिया. संस्थेचं नावच आहे गोंदिया शिक्षण संस्था गोंदिया, तालुका जिल्हा गोंदियाद्वारा संचलित, अनुदानित, 100% अनुदानित म्हणजे फुल पेमेंटवर असलेली ही संस्था आहे. सरकार मान्य शाळेत खालील शिक्षण सेवकाची रिक्त पदे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद गोंदिया आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक तसेच जिल्हा परिषद भंडारा यांचे 2023-24च्या संच मान्यतेप्रमाणे खालील पदे भरायचे आहेत. तपशील या ठिकाणी दिलेला आहे. पहा, GS high school Pawanwadi, तालुका जिल्हा गोंदिया, शिक्षण सेवक 9वी 10वीसाठी एक पद आहे, 100% अनुदानित आणि वेतन श्रेणी आहे. सुरुवातीला 18,000 3 वर्ष वेतन असतं, त्यानंतर वेतन हे फुल होऊन जातं. साधारणतः 40 ते 50 हजाराच्या पुढे वेतनाची सुरुवात होते. क्वालिफिकेशन आहे BA Marathi social science, BA B.Ed with Marathi आणि समाजशास्त्र. मुलाखतीचा दिनांक आहे 10 मार्च. बघा, दुसरी पोस्ट आहे हायस्कूल दासगाव, शिक्षणसेवक 9वी 10वी एक पद आहे, 18,000 मानधन, BA B.Ed Marathi आणि समाजशास्त्र. तिसरं पद आहे GS Gondia education society high school Kamtha या ठिकाणी 9वी ते 10वीसाठी एक पद आहे, 18,000 मानधन, BA B.Ed Marathi आणि समाजशास्त्र आणि 10 आणि 11 मार्चला इंटरव्ह्यू आहे. बघा, अशाच पद्धतीने GS high schools Kamtha, Kesarjawada Bhandara जिल्ह्यामध्ये, तसेच कामठा गोंदिया जिल्ह्यामध्ये, तसेच तासगाव गोंदिया जिल्ह्यामध्ये, अशा पद्धतीने मित्रांनो तब्बल या ठिकाणी 16 ते 17 पदं आहेत. वेगवेगळ्या गावामध्ये या संस्थेच्या शाखा आहेत. मित्रांनो, वेगवेगळ्या संस्थेच्या गावामध्ये शाखा आहेत. शिक्षण सेवक कालावधी आहे 3 वर्षासाठी 18,000 16,000 मानधन आहे. संस्था पूर्णतः शासकीय अनुदानित आहे 100%. 3 वर्षानंतर त्या ठिकाणी फुल पेमेंट होऊन जातं, त्यामुळे त्याची चिंता नसावी. आणि ही गोंदिया जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावामध्ये या संस्थेच्या शाखा आहेत. या ठिकाणी 10 मार्च, 11 मार्च, 17, 18, 19 मार्च त्या त्या पदासाठी त्या त्या गावातील पोस्टसाठी डेट वाईज साधारणतः 20, 21, 22 मार्चपर्यंत, 10 मार्च ते 22 मार्चपर्यंत इंटरव्ह्यू आहेत. तर या जाहिरातीचा मित्रांनो आपण स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपण अधिक माहितीसाठी फोन नंबर देखील दिलेला आहे खाली जाहिरातीमध्ये. या फोन नंबरवर कॉल करून अधिक तुम्ही माहिती घेऊ शकता. तसेच ईमेलवर मेल देखील करून या ठिकाणी माहिती घेऊ शकता. तर या ठिकाणी भरपूर पदं आहेत मित्रांनो, साधारणतः 17 ते 18 पदं आहेत. मेगा भरती निघाली आहे का खाजगी शिक्षण संस्थेअंतर्गत वेगवेगळ्या ब्रँचेसमध्ये ही शिक्षक भरती निघालेली आहे. 100% संस्था अनुदानित आहे. या ठिकाणी काही जाहिरातीच्या खाली अटी व शर्ती देखील दिलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही त्या ठिकाणी वाचूनच सदरील संस्थेमध्ये भरतीसाठी अप्लाय करायचं आहे. त्यासाठी तुम्ही या जाहिरातीचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मित्रांनो, असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.